अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ गणपती मंदिरांचा समूह. हे गणपती स्वयंभू असून प्रत्येक मंदिराला स्वतःचा असा एक इतिहास आहे. ही मंदिरे पुणे, अहमदनगर आणि रायगड जिल्ह्यांमध्ये आहेत. अष्टविनायक गणपतींची नावे आणि त्यांची माहिती खालीलप्रमाणे आहे. मोरेश्वर, मोरगाव हे अष्टविनायकांपैकी पहिले गणपती मंदिर मानले जाते. या गणपतीची मूर्ती मयुरेश्वर स्वरूपातील असून ती मोरावर बसलेली आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्याच्या बारामती तालुक्यात आहे. दोन. सिद्धिविनायक, सिद्धटेक. हे गणपती मंदिर अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात आहे. या गणपतीला सिद्धिविनायक म्हणतात, कारण भगवान विष्णूंनी सिद्धी प्राप्त करण्यासाठी येथे तपश्चर्या केली होती असे मानले जाते. तीन. बल्लाळेश्वर, पाली. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यात असलेले हे गणपती मंदिर बल्लाळ नावाच्या एका लहान मुलाशी संबंधित आहे. गणपती बाप्पांनी त्याच्या भक्तीवर प्रसन्न होऊन त्याला दर्शन दिले होते. या मंदिरातील मूर्ती बल्लाळेश्वर नावाने ओळखली जाते. चार. वरदविनायक, महाड. रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यात हे मंदिर आहे. वरदविनायक म्हणजे भक्तांना वरदान देणारा गणपती. या मंदिरातील मूर्ती पांढऱ्या रंगाची असून ती स्वयंभू आहे. पाच. चिंतामणी, थेऊर. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात हे मंदिर आहे. या गणपतीला चिंतामणी म्हणतात, कारण त्यांनी ब्रह्मदेवाची चिंता दूर केली होती. हे मंदिर मुळामुठा नदीच्या संगमाजवळ आहे. सहा. गिरिजात्मज, लेण्याद्री. हे गणपती मंदिर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे पुत्र. हे मंदिर डोंगरात एका लेणीमध्ये आहे. गणपती बाप्पांचा जन्म येथे झाला होता अशी आख्यायिका आहे. सात. विघ्नेश्वर, ओझर. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातच हे गणपती मंदिर आहे. विघ्न म्हणजे अडचणी आणि ईश्वर म्हणजे त्यांचा नाश करणारा. या गणपतीने विघ्नासूर नावाच्या राक्षसाला हरवले होते, त्यामुळे त्यांना विघ्नेश्वर म्हणतात. आठ. महागणपती, रांजणगाव. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यात आहे. या गणपतीची मूर्ती मोठी आणि शक्तिशाली मानली जाते. शिवाने त्रिपुरासूर राक्षसाचा वध करण्यासाठी या गणपतीची पूजा केली होती अशी आख्यायिका आहे. अष्टविनायक यात्रा साधारणपणे याच क्रमाने केली जाते. या सर्व मंदिरांचे दर्शन घेतल्यास खूप मोठा पुण्यलाभ मिळतो अशी भक्तांची श्रद्धा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.